आरे सरिता, आरे सरिताला कोण बंदोबस्त आहे?
तर या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी संजय यांच्याकडून.
आरे सरिता
संजय, तुमच्याकडे काय अधिकचे अपडेट्स आहेत? थोड्याच वेळात भारतीय संघ हा विमानतळावर दाखल होणार आहे.
निश्चितच 17 वर्षानंतर वर्ल्ड कप जिंकल्यानंतर भारतीय संघ जो आहे तो मुंबईमध्ये दाखल होतोय. साधारणपणे 4 वाजण्याच्या सुमारास मुंबई विमानतळावरती भारतीय संघ दाखल होणार आहे. सकाळी दिल्लीमध्ये दाखल झाल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची देखील भारतीय संघाकडून भेट घेण्यात आली होती आणि त्यानंतर आता भारतीय संघ जो आहे तो मुंबईमध्ये 4 वाजता पोहोचणार आहे आणि भारतीय संघाचं स्वागत करण्यासाठी मुंबई विमानतळाबाहेर भारतीय संघाचे जे फॅन फॉलोअर्स आहेत, त्यांचे चाहते वर्ग आहे, मोठ्या संख्येने या ठिकाणी दाखल झालेले आपण पाहू शकतो. या ठिकाणी अनेक फॅन फॉलोअर्स जे आहेत ते भारतीय क्रिकेट संघाची जर्सी अंगामध्ये घालून या ठिकाणी उपस्थित केली. पोलिसांकडून देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे.
अगदी तर आपण पाहतोय विजयानंतर आता भारतीय संघ मुंबईमध्ये येणार आहे. मुंबईमध्ये भव्य रॅली काढली जाणार आहे आणि यावेळी मोठ्या संख्येने इथं क्रिकेटचे चाहते पाहायला मिळत आहेत. सकाळपासूनच या ठिकाणी चाहत्यांनी गर्दी केलेली पाहायला मिळते. थोड्याच वेळात आता विमानतळावर भारतीय संघ पोहोचेल आणि त्यानंतर संध्याकाळी शोभायात्रा काढली जाणार आहे, रॅली काढली जाणार आहे. भारतीय संघानं 17 वर्षांनंतर T20 विश्वचषक जिंकलेला आहे. 29 जूनला दक्षिण आफ्रिकेविरोधात अंतिम सामना झाला आणि यामध्ये दक्षिण आफ्रिकेचा 7 धावांनी पराभव करत भारतानं ही विजयश्री खेचून आणलेली आहे. भारताचा संघ हा जगज्जेता बनलेला आहे आणि त्यानंतर आता आज सकाळीच तो मायदेशी परतला. सकाळी दिल्लीकरांनी त्यांचं जंगी स्वागत केलेलं आहे आणि त्यानंतर तिथेही सेलिब्रेशन झालेलं आहे.
आरे सरिता पॉइंटला कोण आहे? आणि गरवारे जंक्शनला जे अधिकारी अंमलदार असेल तात्काळ रिपोर्ट करायचं जागेवरती. त्यांच्या भरपूर गर्दी आलेली आहे तिथे, तर त्यांना आपल्याला जागीच लवकर थोपवायचं आहे, तर तात्काळ रिपोर्ट करतील.
आपण पुन्हा एकदा जाणार आहोत आमचे प्रतिनिधी संजय यांच्याकडे. संजय, किती वाजता नेमका भारतीय संघ हा विमानतळावर पोहोचेल, काय अधिकचे अपडेट?
आरे सरिता पॉइंट म्हणजे चर्चगेट कडून जिथे एंट्री करतो आपण डी रोडला, चर्चगेट वरून जे एंट्री करतो ते आरे सरिता
तर भारतीय संघाचं स्वागत झाल्यानंतर दिल्लीतून 2 वाजता भारतीय संघाने मुंबईकडे कूच केलेली आहे आणि साधारणपणे 4 वाजण्याच्या सुमारास मुंबईच्या विमानतळ जे आहे T2, या T2 विमानतळावरती साधारणपणे 4 वाजता भारतीय संघ दाखल होईल आणि यानंतर एका वातानुकूलित बसच्या साह्याने भारतीय संघ जो आहे ते वानखेडे स्टेडियमकडे ते रवाना होणार आहे.
अगदी सध्या एअरपोर्टवर कशा पद्धतीचा माहोल पाहायला मिळतोय?
निश्चितच भारतीय संघाने 17 वर्षानंतर जो वर्ल्ड कप जिंकला आहे, या वर्ल्ड कप जिंकल्यानंतर भारतामध्ये एक मोठ्या प्रमाणात जल्लोषाचं वातावरण पाहायला मिळतंय. भारतीय क्रिकेटचे जे चाहते आहेत, फॅन आहेत, खास करून विराट कोहली असेल, रोहित शर्मा असेल, हिटमॅन कर्णधार जो आहे, यांचे फॅन फॉलोअर्स मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जमा झालेले आहेत आणि भारताच्या संघासंदर्भात या ठिकाणी घोषणाबाजी देखील सुरू आहे. जे फॅन फॉलोअर्स आहेत त्यांच्याकडून भारतीय संघाच्या विजयाच्या घोषणा करण्यात येत असताना या ठिकाणी आपल्याला ऐकायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात जे मुंबईकर आहेत, क्रिकेट प्रेमी आहेत, त्या या ठिकाणी जमा झालेले आहेत आणि यांच्याकडून आता भारतीय संघाचे जे काही प्लेयर आहेत त्यांचं देखील या ठिकाणी स्वागत करण्यात येणार आहे.
अगदी तर आपण पाहतोय 17 वर्षानंतर भारतानं हा T20 विश्वचषक जिंकलेला आहे आणि त्या संघाचं स्वागत करण्यासाठी आता मुंबईकर सुद्धा सज्ज झालेले आहेत. थोड्याच वेळात म्हणजे दुपारी 4 वाजताच्या सुमारास भारतीय संघ हा पोहोचणार आहे मुंबईमध्ये आणि त्यानंतर तिथून बसच्या माध्यमातून ही मंडळी हॉटेलवर पोहोचतील. तर आपण पाहतोय भारतीय क्रिकेट संघानं T20 विश्वचषक जिंकल्यानंतर आज मरीन ड्राईव्ह इथे रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ही रॅली निर्विघ्नपणे पार पडावी यासाठी मुंबई पोलीस सुद्धा सज्ज असलेले पाहायला मिळत आहेत.
It's amazing feeling, man.
त्यासाठी योग्य त्या उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत.
इसके लिए काफ़ी मेहनत की है ये हाथ में आने के लिए.
वानखेडे स्टेडियम वर ही शोभायात्रा निघणार आहे आणि या शोभायात्रेच्या मार्गावर, या रॅलीच्या मार्गावर चोख बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे.
I am so bless कि मैं आज ये ट्रॉफी और ये ब्यूटीफुल मेंबर जो playing 11 जो टॉप 15 है, तो बहुत ही अच्छा लग रहा है.
रॅलीच्या पार्श्वभूमीवर NS मार्गाची उत्तर आणि दक्षिण वाहिनी NCPA ते मेघदूत पुलापर्यंत वाहतुकीसाठी तो बंद ठेवला जाणार आहे.
So excited.
This feeling you can't express it.
तर एक महत्वाची बातमी, वानखेडे स्टेडियम 4 वाजता सर्वांसाठी खुला होणार आहे. देशवासियांसाठी 4 वाजता वानखेडे स्टेडियम हे खुलं होणार आहे. तुम्हाला टीम इंडियाचं स्वागत करता येणार आहे, पण त्यासाठी तुम्हाला दुपारी 4 वाजेपर्यंत वाट पाहावी लागणार आहे.